हिंदुस्तान. भारताचं दुसरं नाव आहे हिंदुस्तान. आणि हिंदुस्तान त्याला म्हणतात, जिस देश में हिंदू रहते उसे हिंदुस्तान कहते. और सुन लो, हिंदुस्तान में रहना हो तो वंदे मातरम, भारत माता की जय, यहाँ सबको कहना पड़ेगा, नहीं तो याद रखो, एक दिन हिंदुस्तान छोड़ना पड़ेगा. अशी या भारताची स्वतंत्र ताकद आहे. आपण याचं कधीतरी जाणीव ठेवली पाहिजे का हा देश माझा आहे, हा देश माझा, याची भान जरासे राहू द्या रे. हा देश, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना धरतीवरती बाग बगीचा माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा. आहे की नाही? कधीतरी माणसाला याची जाणीव असली पाहिजे. जपान हा छोटासा देश आहे, पण जगात त्याचं नाव आहे जपान टेक्नॉलॉजी. संपलं कीर्तन माझं. पाकिस्तान छोटासा देश आहे, पण जगात त्याचं नाव आहे. पैदा झाले की अतिरेकीच. जगात त्या पाकिस्तानचं नाव आहे, हे की नाही? जपानचं जगात नाव आहे. ऐका ना, तसं आपल्या सुद्धा देशाचं नाव आहे ना, का नाही आहे? आपल्या सुद्धा देशाचं नाव आहे ना, पण काही लोकांना या गोष्टी कळत नाही. काय म्हणणं आहे तुमचं? काही लोकांना या गोष्टी कळत नाही. आपल्या देशाचं सुद्धा नाव जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये आहे. हा देश देवाचा आहे, जगाचा देव्हारा भारत देश आहे. आणि महाराष्ट्राचं नावसुद्धा जगाच्या कान्याकोपऱ्यात आहे. तर महाराष्ट्र ही संत भूमी आहे. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
काही लोकांमुळं देशाचं नाव कुठंतरी खाली जातं, जे इथं राहून आपल्याशी गद्दारी करतात, या देशाबद्दल, या मातृभूमीबद्दल गद्दारी करतात, अशा लोकांमुळं काय होतं माहिती आहे तुम्हाला? आपल्याही देशाचं नाव चालल्या जातं. म्हणून तीन सजावत देश को, सती सज्जन और शूर, तीन लजावत देश को, कपटी कायर और क्रूर. कळलं तर बरं होईल बघा. काही लोक देशाचं नाव वाढवतात.